नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
Nandurbar केळी विक्रेत्याने केला बालिकेचा विनयभंग, पालकांच्या सतर्कतेमुळे टळला अतिप्रसंग. या संदर्भात पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित आठ वर आठ वर्ष वयाची बालिका Nandurbar शहरातील जुनी सिंधी कॉलनी येथे रहिवासी आहे. तिच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की ही मुलगी घराच्या बाहेर अंगणात खेळत असताना घरासमोर केळी विक्रेता हातगाडीवाला आला. त्यावेळी त्याने तिला त्याच्याकडे बोलावून तिच्या हातात केळी दिली. नंतर स्वतः जवळ ओढून तिच्या डोक्यावर व शरीरावर सर्वत्र बळजबरीने हात फिरवला आणि तिच्याशी असभ्य वर्तन केले. एवढेच नाही तर दुसऱ्या दिवशी पुन्हा बालिकेला वाईट उद्देशाने जवळ बोलावताना आढळला असल्याचे पोलिसांकडे नोंद करण्यात आलेल्या फिर्यादीदाराने म्हटले. शनिवार दिनांक आठ रोजी सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी आणि रविवारी नऊ वाज नऊ रोजी सकाळी अकरा वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान असे दोन वेळेस हा प्रकार घडला असेही फिर्यादीत म्हटले. म्हणून केळी विक्रेता वय सत्तेचाळीस, धंदा केळी विक्री, हातगाडी, राहणार बागवान मोहल्ला, तालुका जिल्हा Nandurbar याच्या विरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात बालकाचे लैंगिक छळवणूक करून विनयभंग केल्याच्या आरोपाखाली बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम आठ, बारा आणि अन्य कलमांप्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आलाय. उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजोग बच्छाव पुढील तपास करीत आहेत. LOK SETU MARATHI न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, Nandurbar.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.